लता, अगं सकाळ झाली आहे. आता तरी उठ. मी मॉर्निंग वॉकला जातोय. लताताई अजूनही झोपेतच होत्या. पण पती आनंदरावांचा आवाज कानावर पडताच त्या हलकंसं हसल्या. दुसरीकडे तोंड वळवतच म्हणाल्या, ठीक आहे, तुम्ही जा, मी थोड्या वेळातच उठते. आनंदराव निघालेच होते, तेवढ्यात त्यांना काही आठवलं. त्यांनी खुंटीवर लटकवलेली पिशवी आणि आपली पर्स उचलली. लता, काल ना तू म्हणाली होतीस की तुला जिलेबी खायची आहे. मी परत येताना गरमागरम घेऊन येतो. तोपर्यंत तू पूजा करून घे. एवढं बोलून त्यांनी हॉलमधल्या टेबलावर ठेवलेला चष्मा लावला आणि बाहेर पडले. मॉर्निंग वॉकवरून परतताना एका जुन्या दुकानासमोर गर्दी पाहून तेही थांबले. हातात पैसे घेत म्हणाले, अर्धा किलो गरमागरम जिलेबी पॅक करा. तेवढ्यात पाठीमागून एक ओळखीचा आवाज आला, अरे आनंदा, ही डायटिंगची नवीन पद्धत का? सकाळी सकाळी जिलेबी? चकित होऊन वळून पाहतात तर जुना मित्र आणि शेजारी अशोकराव उभे. अरे नाही रे, मी या सगळ्या गोष्टींपासून दूरच असतो, तुला माहीत आहेच. मग ही जिलेबी कोणासाठी? अशोकरावांनी डोळा मारत विचारलं. तुझ्या वहिनींसाठी. काल रात्री म्हणत होती, खूप दिवस झाले जिलेबी खाल्ली नाही, म्हणून विचार केला आज सकाळ गोड करावी. अशोकराव मोठ्याने हसले. बरं, म्हणजे प्रेमाचं ते जुनं गुपित अजूनही टिकून आहे. आनंदराव हसले. या वयात स्वतः खाल्ली तरी टोमणा, नाही खाल्ली तरी तक्रार. म्हणून एकदा तरी बायकोसाठी गोडी आणलीच पाहिजे. बरोबर आहे रे, हीच गोडी टिकली पाहिजे. अशोकराव म्हणाले. बरं, मी निघतो आता. नाहीतर तुझी वहिनी विचारेल कुठे अडकलात इतका वेळ. ठीक आहे, संध्याकाळी भेटू. अशोकराव निघून गेले. आनंदरावांनी गरमागरम जिलेबी पिशवीत ठेवली आणि मनात विचार केला, आज लताच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू खुलणार. घरी पोहोचताच त्यांनी हाक मारली, लता, बघ, मी जिलेबी आणली आहे. पण आतून काहीच हालचाल नाही. पिशवी टेबलावर ठेवून ते सरळ खोलीत गेले. लताताई अगदी सकाळसारख्याच स्थितीत पडल्या होत्या. आनंदराव हसत म्हणाले, वा, अजूनही झोपेतच? चल, आज पूजा न करता आधी जिलेबी खा, नाहीतर थंड होईल. असं म्हणत त्यांनी हलकेच त्यांचा हात धरून हलवला. पण तो हात सैल सुटून पलंगाच्या कडेला लटकला. क्षणभर त्यांना वाटलं मस्करी असेल. पुन्हा हाक मारली, लता, उठ ना, जिलेबी थंड होईल. आवाज आता थरथरत होता. चेहरा आपल्या दिशेने वळवला, पण उत्तर काही आलं नाही. डोळ्यातून पाणी गळायला लागलं. हात घट्ट पकडला, पण तो हात आता फक्त आठवण होता. डगमगत्या पावलांनी दारापर्यंत गेले आणि हाक मारली, वैभव, अरे वैभव बेटा, खाली ये, तुझी आई उठत नाहीये. वरून मुलाचा चिडलेला आवाज आला, आता काय झालं बाबा? सकाळी सकाळी शांततेत झोपूही देत नाही.
काही वेळानंतर तो पायऱ्या उतरून खाली आला. चेहऱ्यावर ना घाबरलेपणा, ना काळजी. तो दरवाजापाशी उभा राहिला. आत डोकावून पाहिलं. लताताई अजूनही गपचूप पलंगावर पडल्या होत्या. वैभव, पटकन डॉक्टरांना फोन कर. आनंदरावांचा आवाज घाबरलेला, थरथरत होता. बाबा, आता डॉक्टरांना फोन करून काही उपयोग नाही. आई, आई आता नाही. आईचा मृत्यू झाला आहे. मुलाच्या तोंडून हे ऐकताच आनंदरावांच्या डोळ्यातून वाहणारं पाणी जणू ओरडू लागलं. लता, तू अशी कशी जाऊ शकतेस? मी तुझ्याशिवाय कसा जगू? तेवढ्यात पाठीमागून दीपाली आली. एका हातात मोबाईल, दुसऱ्या हातात अर्धा कप चहा. सासूबाईंकडे नजर टाकून व्यंगाने हसली. काय झालं? अजून उठल्या नाहीत? मेले की काय? बरं झालं, रोज रोजचं नाटकं बघायला लागणार नाहीत आता. आनंदरावांची नजर आता लताताईंकडून सुनेवर गेली. पण ती नजर रागाने जळणारी नव्हती, तर हजारो प्रश्नांनी भरलेले एक गडद मौन होतं. वडिलांचे ओले डोळे पाहून वैभव चिडून म्हणाला, बाबा, आता ही रडारड बंद करा. शेजाऱ्यांना सांगा आणि अंतिम संस्काराची तयारी करा. आणि जरा लवकर करा. मला दुपारी एक महत्त्वाची मीटिंग आहे. आनंदरावांचा आवाज हलका, पण धारदार झाला. इथं जी पडली आहे ना, ती तुझी आई आहे. थोडी तरी लाज ठेव. त्यांच्या थरथरत्या शब्दांना वैभवने किंचितही भाव दिला नाही. उलट कठोर आवाजात म्हणाला, बाबा, हा इमोशनल ड्रामा नको. प्रत्येकाला एक दिवस जावंच लागतं. आई गेली, मग रडल्यानं ती परत येणार नाही. आणि एवढं जास्त भावूक होण्याचं तुमचं वयही राहिलेलं नाही. आनंदरावांनी काही उत्तर दिलं नाही. पाणी डोळ्यात साचत होतं. तेवढ्यात दीपालीचा कडक आवाज हवेत घुमला, आणि ऐका, माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. मला वेळ नाही. हे दहन विधी, आंघोळ करून एका कोपऱ्यात बसून रडणं. मला संध्याकाळी पार्लरला जायचं आहे. दिव्याचं लग्न आहे. म्हणून हे सगळं लवकर आटपा. आनंदराव जणू दगडासारखे स्थिर झाले. नजर मात्र पत्नीवर. तीच पत्नी जिच्यासोबत पावसात भिजले, उन्हाच्या तडाख्यात सावली झाली, आयुष्याचे सगळे ऋतू वाटले आणि आज ती नजरेला नजर देत नव्हती. कदाचित शेवटचा उबदार स्पर्शही टाळत होती. थोड्याच वेळात शेजारच्या बायका घरात आल्या. भाऊ, लता वहिनींना काय झालं? एकीने हळूच विचारलं. सकाळपासून उठलीच नाही, फक्त झोपून राहिली. आनंदरावांचा आवाज जणू ओघळणाऱ्या पाण्यासारखा मंद झाला. बाहेर अंगणात अंतिम संस्काराची लगबग सुरू झाली. शेजारी, नातेवाईक, ओळखीचे सगळे जमले. आनंदराव मात्र एका कोपऱ्यात बसले. दोन हात घट्ट धरलेले, डोळ्यात धूसर पाणी.
मनात वाऱ्याविना झुलणाऱ्या पानांसारखी अस्वस्थता. थोड्याच वेळात चिता धगधगू लागली. धुराचा लोट आकाशाकडे झेपावला. तो लोट जणू त्यांच्या फुफ्फुसात शिरून सगळं रिकामं करत गेला. लताताई पंचतत्वात विलीन झाल्या आणि त्यांच्या आयुष्यातील आवाज, गंध, ऊब सगळंच जळून गेलं. दिवस ओघळत गेले. घरातील शांतता जखमेवर घट्ट बसलेल्या खपल्यासारखी वाटू लागली. ती कुरतडली की रक्त ओघळणार हे निश्चित. 10 दिवस झाले होते लताताईंना जाऊन. त्या सकाळी आनंदराव उठले. हातात टॉवेल नव्हता, तर थरथरणाऱ्या हातात लताताईंचा फोटो होता. तोच ज्याला 10 दिवसांपूर्वी त्यांनी हार घातला होता. तो फोटो हळूवार उचलून त्यांनी उशीवर ठेवला. डोळ्यातून अश्रू जणू पावसासारखे टपकू लागले. "तू अजून इथेच आहेस लता, फक्त बोलत नाहीस," ते कुजबुजले. अचानक आठवणींचा एक तुकडा जणू डोळ्यांसमोर चमकला. त्या सकाळी लताताईंचा थंडगार हात ज्याला हलवून उठवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला होता, तो हात जडसर होता आणि नखांच्या कडेवर जणू निळसर सावली होती. आनंदरावांचा श्वास एका क्षणासाठी अडकला. खरंच नखं निळी होती का? की माझाच भास? काही क्षण ते स्थिर बसले. मग स्वतःला समजावत पुटपुटले, "नाही, हे सगळं माझाच भास आहे. 4 दिवस डोळा लागलेला नाही. थकव्याच्या भरात डोकं विचित्र खेळ खेळतंय." त्यांनी पुन्हा लताताईंच्या फोटोवर नजर रोखली. डोळ्यात पाण्याची किनार चमकून गेली. पण त्यांनी तिला बाहेर पडू दिलं नाही. हळूच उठले. पावलांचा आवाजही जणू त्यांच्या दुःखाला त्रास होऊ नये म्हणून अलगद पडत होता. स्वयंपाकघरात जाऊन गॅसवर पाणी ठेवलं. हात आपोआप लताताईंच्या सवयीच्या हालचाली करू लागले. चहापत्ती, साखर, दूध. एक स्वतःसाठी आणि दुसरा लताताईंसाठी. चहा तयार झाला. त्यांनी एक कप हळूवार उचलून शेजारच्या रिकाम्या खुर्चीवर ठेवला. जणू त्या क्षणी लताताई तिथे बसल्या आहेत. हसत म्हणत आहेत, "किती छान वास येतोय चहाचा." आनंदराव दुसऱ्या कपासह बसले. घोट घोट चहा पीत राहिले. ना कुठला शब्द, ना कुठली तक्रार. फक्त एक गूढ शांतता, जी लताताईंशिवाय जगायला शिकवणारा नवा साथीदार झाली होती. लताताई गेल्यापासून त्यांचं बोलणं कमी होत गेलं. चहा उकळताना खुर्चीकडे पाहणं. वर्तमानपत्र अर्ध्यात सोडणं. वाक्य सुरू करून अर्ध्यातच गिळणं. सगळंच त्यांच्या दिवसात खोलवर रुतून बसलं होतं. पण त्या शांततेच्या आड दडलेला हंबरडा घरात कुणाच्याच कानापर्यंत कधी पोहोचला नाही. एका संध्याकाळी आनंदरावांना खूप भूक लागली होती. त्यांनी स्वयंपाकघरात जाऊन कुकरला डाळ लावली. तेवढ्यात पाठीमागून दीपालीचा मोठा चिरका आवाज घुमला, "बाबा, तुम्हाला थोडादेखील दम निघत नाही का? एवढी काय भूक लागली होती की स्वयंपाकघरात स्वतःच घुसलात? लोक तर मलाच नावं ठेवतील, सासऱ्याला जेवायलाही घालत नाही म्हणून. पण लोकांना काय माहीत, हा माझा सासरा.
एवढा भुक्कड आहे की प्रत्येक वेळी काही ना काही गिळायलाच हवं असतं. तुमचं पोट कधी भरतच नाही. नेहमी खाऊ खाऊ करत असता. आनंदरावांचे हात तिथेच थबकले. चेहरा एक क्षण रागाने ताठर झाला. पण त्यांनी नजर खाली केली. राग तर आला होता, पण सुनेच्या तोंडाला लागायचं नव्हतं. त्यांना माहीत होतं, दीपाली छोटीशी गोष्टही मोठा तमाशा करून दाखवेल. त्या दिवशी त्यांनी सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. लताताई गेल्यापासून भूकच नाहीशी झाली होती. आनंदराव डाळीला फोडणी देणार इतक्यात पाठीमागून वैभवचा आवाज आला, काय झालं? एवढी का ओरडतेस? दीपाली क्षणभरही न थांबता पाठीमागे वळली. काय झालं? तुमच्या डोळ्यांनी बघा. तुमचे वडील स्वयंपाकघरात घुसून स्वतःसाठी डाळ-भात बनवत आहेत आणि सगळीकडे डाळ सांडलेली आहे. वैभवने वडिलांकडे पाहिलं. मग संतापून म्हणाला, बाबा, एवढी काय भूक लागली होती की थोडा वेळही थांबू शकला नाहीत? आनंदरावांनी काही उत्तर दिलं नाही. स्वयंपाकघरातून बाहेर पडून आपल्या खोलीकडे वळाले. पाठीमागून दीपालीचा संतप्त आवाज आला, वैभव, हे सगळं घरात चालणार नाही. रोज नवीन नाटक. जर असाच तमाशा चालू राहिला तर. वैभवने तिला मध्येच थांबवलं, बस कर दीपाली, आता गप्प बस. मग हळू आवाजात पण कडक इशाऱ्याने, वर निघून जा. आता काही बोलू नकोस. दीपाली आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत राहिली. वैभवचा चेहरा कठोर होता. ती अजून काही न बोलता पायऱ्या चढू लागली. आनंदरावांच्या खोलीचा दरवाजा बंद झाला. त्यांना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं वाटलं नाही. बाहेर वैभव त्या दरवाजाकडे रोखून पाहत होता. जणू काहीतरी मनात घोळत होतं. त्या रात्री आनंदरावांनी काहीच खाल्लं नाही. गपचूप पलंगावर पडून राहिले. पण झोप काही लागत नव्हती. मनात अस्वस्थता उसळत होती. गळा कोरडा पडला होता. पाणी घेण्यासाठी ते हळूच उठले आणि स्वयंपाकघराकडे जातच होते, तेवढ्यात अचानक एक आवाज त्यांच्या कानावर पडला. ते तिथंच थबकले. आवाज वैभवच्या खोलीतून येत होता. आनंदरावांना आश्चर्य वाटत होतं. एवढी रात्र झाली तरी वैभव आणि दीपाली अजून का जागी आहेत? हा विचार त्यांच्या मनात फिरत असतानाच खोलीतून आलेला वैभवचा हळू पण स्पष्ट आवाज त्यांच्या संपूर्ण अस्तित्वाला गोठवून गेला. दीपाली, तू एवढं टेन्शन घेऊ नकोस. बिनधास्त राहा. आता आपल्याला कोणी काही बोलणार नाही, कोणी विचारणारही नाही. जे व्हायचं होतं ते झालं. आता बाबा देखील काही करू शकणार नाहीत. हे शब्द ऐकताच आनंदरावांच्या श्वासाचा ठाव एक क्षणासाठी थांबला. ते दरवाजाच्या पलीकडे लपलेला प्रत्येक शब्द ऐकण्याचा प्रयत्न करत होते. आणि तेव्हाच एक असा शब्द त्यांच्या कानावर आदळला, ज्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांची लता.
जिचा त्यांनी स्वतःच्या हाताने निरोप घेतला होता. ती खरं तर झोपलेली नव्हती, तर झोपवली गेली होती. आणि तेही त्या मुलाच्या हातून, ज्याच्या चेहऱ्यावर एक हसू आणण्यासाठी लताताईंनी आयुष्यभर जगाशी भांडण केलं होतं. आता त्या खोलीच्या पलीकडे हसू घुमत होतं आणि बाहेर एका बापाच्या आत्म्याचे तुकडे तुकडे होत होते. कोणताही आवाज न करता, डोळ्यातलं पाणी आतच आवरत आनंदराव हळूहळू आपल्या खोलीत परतले. दरवाजा बंद करताच त्यांची नजर भिंतीवरील लताताईंच्या फोटोवर खिळली. ते पुटपुटले, "त्या दिवशी मला का नाही कळलं? सकाळी तुला काय वाटलं असेल? स्वतःच्या पोटी जन्मलेला मुलगा आणि त्याच्या बायकोच्या तिरस्काराची शिकार झालीस. आणि मी मूर्ख जिलेबी आणण्यात व्यस्त होतो." हे शब्द त्यांच्या ओठावर नव्हते, ते त्यांच्या आत्म्यातून फुटत होते. अचानक त्यांच्यातली सगळी ताकद तुटली आणि ते तिथंच बसून मोठमोठ्याने रडू लागले. त्या डोळ्यातलं पाणी फक्त वेदनेमुळे नव्हतं, तर त्यांनी घेतलेल्या एका ठाम निर्णयामुळेही होतं. पाणी पुसून एक खोल श्वास घेत त्यांनी मनाशी म्हटलं, "लता, आता मी गप्प बसणार नाही. आता मी ते करून दाखवणार आहे, जे कदाचित या जगातल्या कोणत्याच बापाने केलं नसेल." इतकं म्हणून ते उठले. कपाट उघडलं. डोळ्यातील पाणी नाहीसं झालं होतं. आता तिथे फक्त ज्वाला होत्या. त्या ज्वालेतून जन्मलेला निर्णय. जो एका तुटलेल्या नवऱ्याने आपल्या बायकोसाठी घेतला होता. हळूच कपाटातून त्यांनी एक जुनी फाईल बाहेर काढली. त्यात काही कागदपत्रं होती. ती हातात धरून ते दरवाजाजवळ आले आणि गपचूप त्या काळोख्या रात्रीत एकटेच बाहेर पडले. आता त्यांना उत्तर जगाकडून नव्हे, तर स्वतःकडून हवं होतं. सकाळ झाली. दीपाली उठली आणि सवयीनुसार सासऱ्यांच्या खोलीत डोकावलं. तिचा चेहरा खुलून गेला. खोली रिकामी होती. उशी नीट ठेवलेली, चादर घडी घातलेली आणि ती कपड्यांची पिशवी गायब. खोलीतील शांततेकडे पाहत तिच्या ओठांवर एक व्यंग हसू उमटलं, जणू एखाद्या जुन्या ओझ्यापासून अचानक मुक्ती मिळाली होती. ती धावतच पायऱ्या चढली आणि वैभवच्या अंगावरचं ब्लँकेट ओढत म्हणाली, "ऐकलंस का? आजचा दिवस खूपच शुभ आहे." वैभव चिडून ब्लँकेट डोक्यावर ओढत म्हणाला, "आता काय झालं? सकाळी सकाळी झोपू दे, रात्रभर झोप लागली नाही." दीपालीने डोळे बारीक केले. "पहिल्यांदा मला एक चिमटा काढ. मी स्वप्न तर बघत नाही ना?" वैभव त्रस्त झाला. "तुला जे काही सांगायचं आहे ते सरळ सांगता येत नाही का? सकाळी सकाळी माझं डोकं खातेस." दीपाली मोठ्याने हसली. "मी जे सांगणार आहे ते ऐकून तूही आनंदाने वेडा होशील." वैभवने अधीरपणे विचारलं, "आता सांगणार आहेस की नाही?" दीपालीने विजयी हास्य करत सांगितलं, "अहो, तुमचा तो म्हातारा बाप घर सोडून निघून गेला." वैभव झटकन उठून बेडवर बसला. "काय?"
काय मूर्खासारखं बोलतेस तू? असा कसा निघून जाईल? इथेच कुठेतरी बाहेर गेला असेल. दीपालीने शांतपणे मान हलवली. मी आत्ताच त्यांच्या खोलीत जाऊन आले. त्यांची पिशवी, कपडे काहीच तिथे नाही. यावेळी ते नक्कीच घर सोडून गेलेत. आता हे घर आपलं. मी या घराची मालकीण आणि तुम्ही मालक. ती चिडवत म्हणाली. वैभवच्या डोळ्यात एक विचित्र चमक उमटली. पण त्यात ना आनंद होता ना समाधान. तो गप्प उभा राहिला. मात्र दीपाली आता सगळ्या घरभर फिरत फिरत हसत होती. आता बघ, हा जुना पलंग काढून टाकते. स्वयंपाकघरातील टाईल्स बदलून टाकेन. वर्षानुवर्षं या घरात जो बुरशीसारखा वास होता तो आता नाहीसा होईल. ती हसत बोलत होती. वैभव अजूनही निःशब्द. त्याला अजूनही पटत नव्हतं. वडील असं अचानक कुठे जातील? मनोमन तो विचार करत होता. काही समजलं तर नाही? त्याच्या बोटांनी नकळत उशाच्या कडेचा कोपरा चुरगाळायला सुरुवात केली होती. जणू एखादा काळा विचार हळूहळू आकार घेत होता. पण दीपालीला आता या सगळ्याचा काही फरक पडत नव्हता. तिचा आवाज घरभर घुमत होता. आता ना कुणाची टोकाटोकी, ना कुणाच्या नजरा. आता हे घर फक्त आपलं आणि सगळं आपण आपल्या मनाप्रमाणे करू. दुसऱ्या दिवशी सकाळी दीपाली स्वयंपाकघरातून बाहेर आली. इतक्यात दाराची बेल वाजली. तिने दार उघडलं. समोर तिची आई अनुराधाताई. दीपालीच्या डोळ्यातली चमक पाहून त्या हसल्या. अगं, असं वाटतंय काहीतरी मोठी खुशखबर आहे. कुठे तुझ्या सासूबाईंबरोबर सासरेही लोटांगण घालून गेले की काय? दीपाली खळखळून हसली. आई, तुझ्यासारखं माझं नशीब कुठे आहे? पण हो, तो म्हातारा आता घर सोडून गेला आहे आणि आता हे घर माझं झालं. अनुराधाताईंच्या डोळ्यात चमक दाटली. तू तर खरंच बाजी मारलीस गं. आता तुला कुणी थांबवणारं नाही. तेवढ्यात वैभवही तिथे आला. सासूला पाहून तो हसत त्यांच्या पाया पडला. आई, खूप बरं झालं तुम्ही आलात. आता खरंच आपले दिवस आले. दीपालीने लगेच सांगितलं. वैभव, जा, आईला जिलेबी खूप आवडते, ती घेऊन ये. आणि हो, एखादी छानशी मिठाईसुद्धा आण. आज आनंदाचा दिवस आहे. सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. वैभव बाहेर निघून गेला. इकडे दीपाली आईला घेऊन निश्चिंतपणे आनंदरावांच्या खोलीत जाऊन बसली. त्या भिंतींमध्ये वर्षानुवर्षं लताताई आणि आनंदरावांच्या आठवणी दरवळत होत्या. पण आता तिथे हशा, थट्टा आणि स्वार्थाचे सूर घुमत होते. थोड्याच वेळात वैभव वडापाव, मिठाई आणि आईच्या आवडीची जिलेबी घेऊन आला. मग तिघंही आरामात बसून खाऊ लागले. जणू एखादं मोठं युद्ध जिंकून परतले आहेत.
वातावरणात एक थंड पण समाधानाची लहर पसरली होती. याच दरम्यान अनुराधाताईंनी दीर्घ श्वास घेतला आणि हसत म्हणाल्या, "दीपाली बाळा, तुम्हा दोघांना मानलं. एवढ्या सहजपणे सगळं केलंत. मला अजूनही विश्वास बसत नाही. वैभव, तू आणि दीपालीने मिळून तुझ्या आईला कायमचं संपवलं आणि कुणालाही संशयही आला नाही." खोलीत एका क्षणात विचित्र शांतता पसरली. दीपाली मोठ्याने हसली, "आई, कुणाला संशय कसा येणार? शेवटी हे सगळं प्लॅनिंग तुझंच होतं आणि एवढं परफेक्ट की जणू सगळ्याचा सरावच केला होता आपण." अनुराधाताईंनी चतुर स्मित करत दीपालीच्या पाठीवर हलकेच थोपटलं, "बाळा, तुझ्यासाठी तर मी काहीही करू शकते. तूच माझी खरी ताकद आहेस. बाकी सगळं म्हणजे फक्त मोहमाया." दीपालीच्या डोळ्यात अभिमानाची लहर तरळली, पण थोडी गंभीर होत ती म्हणाली, "आई, पण त्या दिवशी मात्र आम्ही दोघं खरंच घाबरलो होतो. जसं मी त्यांना इंजेक्शन देणार होते, अचानक माझ्या सासूबाईंचे डोळे उघडले. त्या काही बोलणारच होत्या, इतक्यात वैभवने झटक्यात त्यांचं तोंड दाबून धरलं." अनुराधाताई दचकल्या. "मग पुढे काय झालं?" यावेळी वैभव बोलला, "त्या क्षणी सगळ्यात मोठी भीती होती. इतक्यात बाहेरून त्या म्हाताऱ्याचा आवाज आला. तो मॉर्निंग वॉकवरून परतला होता. घाईगडबडीत ते इंजेक्शन माझ्या हातून सुटून पलंगाखाली गेलं. हाच मुद्दा आम्हाला सतावत होता." दीपाली हसत म्हणाली, "पण जसं तो म्हातारा घर सोडून गेला, आम्ही हायसं केलं आणि ती काचेची बाटलीही सापडली." अनुराधाताई टाळी वाजवत हसल्या, "चला, शेवटी काम अगदी तसंच झालं जसं सुरुवातीपासून डोक्यात आखलं होतं." पण दुसरीकडे आनंदरावांनी आधीच ते सगळं करून ठेवलं होतं, ज्याची त्यांच्या मुलाला आणि सुनेला कल्पनाही नव्हती. त्या घराला त्यांनी गपचूप लुबाडलं होतं. त्या आईला, आपल्या लताताईला त्यांनी निर्दयपणे हिरावून घेतलं होतं आणि ज्या बापाला त्यांनी आयुष्यभर फक्त ओझं मानलं होतं, तोच बाप आता त्या ओझ्याच्या राखेतून उठलेलं एक शांत पण भयानक वादळ बनला होता. म्हणतात ना, ज्याचं सगळं काही हरवलंय त्याच्याकडे गमवायला काहीच उरत नाही, पण करण्यासाठी मात्र खूप काही राहतं. आनंदरावांच्या पिशवीत फक्त कागदपत्रं नव्हती, तर त्यांच्या आत्म्याची जळणारी आग होती. समोरच्या टेबलापाशी वकील श्रीपाद गोखले बसले होते. जणू एखाद्या न्यायकथेची सुरुवात आता त्यांच्या हातून होणार होती. वकिलांनी हळूच कागदपत्रं उचलली, चष्मा नीट बसवला आणि पानं उलटवत विचारलं, "आनंदराव, आपण पूर्ण खात्री बाळगता ना? आपली संपूर्ण संपत्ती आपण या ट्रस्टच्या नावावर करणार आहात. हा ट्रस्ट वृद्धांसाठी काम करतो आणि या घरावर सुद्धा तुमच्या मुलाचा व सुनेचा कुठलाही दावा राहणार नाही." आनंदरावांनी खोल श्वास घेतला, नजर खाली घातली आणि मंद स्वरात म्हणाले, "हो. आता माझ्या जगात माझी लता नाही. आणि मुलगा? मुलगा तर त्या दिवशीच मेला, ज्या दिवशी माझी लता माझ्यापासून हिरावून घेतली गेली."
फाईलकडे बोट दाखवत ते पुढे म्हणाले, "फक्त एवढं करा. माझ्यानंतर हे घर त्या असह्य वृद्धांचं असावं, ज्यांना त्यांची मुलं घराबाहेर काढतात. आणि माझ्यासारखं त्यांनाही एकटं रडावं लागू नये." वकिलांनी एक जाडजूड फाईल त्यांच्यासमोर ठेवली. "जसं आपण सांगितलं होतं, सगळी कागदपत्रं तयार आहेत. आता फक्त आपल्या सह्या हव्यात. यानंतर तुमच्या मुलगा आणि सुनेचा हक्क कुठेही राहणार नाही. ना घरावर, ना बँक खात्यावर, ना संपत्तीवर." कापऱ्या हाताने आनंदरावांनी पेन उचलला. प्रत्येक सही म्हणजे लताताईंसाठीचा न्याय, आपल्या अपमानाचं उत्तर आणि मोडलेल्या विश्वासाची किंमत होती. सही पूर्ण होताच वकिलांनी मान हलवली. "आता हे घर, हे नाव आणि हा सन्मान फक्त त्यांनाच मिळेल, जे खरोखर हकदार आहेत." फाईल काळजीपूर्वक पिशवीत ठेवून आनंदराव हळूहळू ऑफिसबाहेर पडले. दाराबाहेर येताच त्यांनी खिशातून आपला जुना मोबाईल काढला. दीर्घ श्वास घेतला आणि तोच नंबर डायल केला. "इन्स्पेक्टर कुलदीपचा." समोरून आवाज आला आणि आनंदराव थेट बोलले, "कुलदीप साहेब, सगळी कागदपत्रं तयार आहेत. जे तुम्ही सांगितलं होतं त्याचा एक एक पुरावा माझ्याकडे आहे." फोनच्या दुसऱ्या बाजूने कुलदीपचा ठाम आवाज आला, "तुम्ही निश्चिंत राहा. पोलीस वेळेवर पोहोचतील. आता ते दोघं वाचणार नाहीत. जे काही तुम्ही सांगितलंय त्याचा हिशोब आता कायदा घेईल. तुम्ही फक्त घरी जा आणि पुढचं काम आमच्यावर सोडा." फोन कट करून आनंदरावांनी आकाशाकडे पाहिलं. "लता, तू बघ. तुझा गुन्हेगार आरामात जगू शकणार नाही." त्यांच्या डोळ्यांत आता पाणी नव्हतं, फक्त शांतता होती आणि त्या शांततेत दडलेलं एक प्रचंड वादळ. दुसरीकडे दीपाली, वैभव आणि अनुराधाताई अजूनही सेलिब्रेशनच्या मूडमध्ये होते. घरात एखाद्या उत्सवाचं वातावरण होतं. पण हा उत्सव पवित्र आनंदाचा नव्हता. तो होता लोभाचा आणि जिंकलेल्या कपटाचा. दीपाली आपल्या सासूबाईंचं कपाट उघडून बसली होती. त्यातील एक एक दागिना काढून ती आरशासमोर घालून पाहत होती. "आई बघ, हा राणीहार माझ्यावर किती शोभून दिसतोय." आरशात स्वतःकडे पाहत ती हसली. "आता खरंच मी या घराची राणी वाटते आहे." अनुराधाताई मस्करी करत म्हणाल्या. "अगं, फक्त राणीच नाही, महाराणी. आणि तुझा वैभव तर एखाद्या राजासारखा." खोलीत हास्याचा गडगडाट घुमला आणि त्या हास्यात जणू वेळच थांबला. मुख्य दरवाजावर आनंदराव उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर थकव्याचा लवलेश नव्हता, तर तो होता एखाद्या खडकासारखा कठोर, अढळ भाव. दीपालीच्या डोळ्यांत भीतीने विस्फार आला. वैभवच्या पाठीच्या कण्यातून थंड लहर सरकली. "बाबा." वैभवचा आवाज थरथरत होता. थोडा थांबून तो म्हणाला, "बाबा, तुम्ही कुठे गेला होता? मी किती शोधलं तुम्हाला." आनंदरावांनी क्षणाचाही विलंब न करता कडक स्वरात फटकारलं, "बस. आता एक शब्दही बोलू नकोस. तुझी ही नाटकं आता बंद कर."
त्यांच्या आवाजातील तो काटेरीपणा इतका धारदार होता की अनुराधाताईंच्या ओठांवरचं हसू क्षणात पुसलं गेलं. आज पहिल्यांदाच मी पाहिलं की माणसाच्या चेहऱ्यावर सैतानही कसा हसू शकतो. तुम्ही सगळे इथे जल्लोषात बसला आहात, पण आता पुरे झालं. ते खोलीत शिरले आणि टेबलावर ठेवलेल्या दागिन्यांकडे रोखून पाहिलं. हे सगळे दागिने माझ्या लताचे आहेत. तुमची हिंमत कशी झाली त्यांना हात लावायची? आता तयार राहा तुरुंगात जाण्यासाठी. हे ऐकताच वैभव संतापून ओरडला, तुझं हे वेड तुझ्याजवळ ठेव म्हाताऱ्या आणि निघून जा इथून. या घरावर आता माझा आणि दीपालीचा हक्क आहे. इतकं बोलून त्याने वडिलांचा हात धरून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला. पण आनंदरावांनी त्याचा हात झटकून एक जोरदार चापट त्याच्या गालावर मारली आणि गुरगुरत म्हणाले, खबरदार, पुन्हा जर मला या गलिच्छ हातांनी स्पर्श केलास तर हेच हात मोडून टाकीन. त्यांच्या डोळ्यात अश्रू नव्हते, फक्त अशी जळजळीत आग होती जी सर्व काही भस्म करण्यास तयार होती. अचानक बाहेर सायरनचा आवाज घुमला. पोलीस आले होते. आनंदराव दोन पावलं पुढे आले. या घराच्या हक्काबाबत बोलायचं झालं तर आता या घरावर तुमचा काहीच हक्क नाही. माझ्या आयुष्याची कमाई, माझं घामानं उभारलेलं श्रमाचं मंदिर आणि माझ्या लताच्या आठवणींनी सजलेलं हे घर मी त्या ट्रस्टच्या नावावर केलं आहे, जिथे कुठल्याही मुलाला आपल्या आई-वडिलांशी असा विश्वासघात करण्याची संधी मिळणार नाही. आणि हो, माझ्या लताची नॅचरल डेथ म्हणून लपवलेली हत्या, तिचे पुरावे माझ्याकडे आहेत, तुमच्या हसत हसत केलेल्या कबुलीजबाबासह. इतकं म्हणून त्यांनी खिशातून एक छोटा कॅमेरा काढला. हा आहे तो पुरावा, ज्यात सगळं काही स्पष्ट दिसतंय. ते दरवाजाकडे वळले, जिथं इन्स्पेक्टर कुलदीप आधीच उभे होते. आता न्याय बोलेल आणि तुम्ही फक्त ऐकाल. इन्स्पेक्टर कुलदीप पुढे आले. त्यांच्या मागे दोन पोलीस होते. एकाच्या हातात कॅमेरा तर दुसऱ्याच्या हातात अटक वॉरंट. दीपाली आणि अनुराधाताईंचे डोळे विस्फारले. काही क्षणांपूर्वी घुमणाऱ्या हास्याचा मागमूसही उरला नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावर पांढराशुभ्र भीती पसरली होती. इन्स्पेक्टर, हा काय विनोद करताय? वैभव घाबरत म्हणाला, पण त्याचा आवाज अजूनही थरथरत होता. इन्स्पेक्टर कुलदीप सरळ त्याच्या डोळ्यांत पाहून थंड स्वरात म्हणाले, विनोद? विनोद तर तेव्हा होता जेव्हा तुम्ही सगळे मिळून एका आईचा अखेरचा श्वास हिरावला होता. आता हा हिशोब आहे. दीपालीने दागिन्यांनी भरलेला हात मागे घेतला. तिचा चेहरा आता भीती आणि अपराधीपणाच्या घुसमटीने फिकट पडला. अनुराधाताईंनी एक पाऊल मागे घेतलं. तेवढ्यात एक कॉन्स्टेबल पुढे येऊन त्यांच्या हातात बेड्या ठोकल्या. दीपाली जणू जमिनीवर कोसळली. तिचं हसू आता विव्हळपणात बदललं होतं. नाही, हे खोटं आहे. आम्ही काही केलं नाही. वैभव तिथेच जमिनीवर बसून राहिला. ना चेहऱ्यावर अहंकार, ना वडिलांकडे पाहण्याची हिंमत. कारण त्याला ठाऊक होतं की आता सुटका नाही. पोलीस त्यांना घेऊन गेले.
आनंदराव काही क्षण तिथेच उभे राहिले, जिथे कधी लताताई बसायच्या, हसायच्या. त्यांनी हळूच फोटोकडे पाहिलं. पाहिलंस लता, तुझा आनंद हरला नाही. तुझ्यासाठी तुझ्या नावाची ती इज्जत परत आणली आहे, जी या चार भिंतीपेक्षा खूप मोठी आहे. आता आनंदरावांच्या चेहऱ्यावर समाधान होतं, कारण त्यांच्या लताला अखेर न्याय मिळाला होता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.